नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. लोकसभा खासदार आणि अमरावती येथील भाजपाच्या उमेदवार नवनीत राणा यांच्याविरुद्ध तेलंगणामधील शादनगर, हैदराबाद येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ओवैसींविरुद्ध टीकेनंतर नवनीत राणा यांच्याविरुद्ध ही कारवाई करण्यात आली. महाराष्ट्रातील अमरावतीच्या अपक्ष खासदार नवनीत राणा यांच्याविरोधात भादंवीच्या कलम 188 अन्वये हैदराबादमधील शादनगर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, आम्हाला एफएसटी फ्लाइंग स्क्वॉड निवडणूक आयोगाच्या नियमांचे उल्लंघन केल्याची तक्रार आली आहे. निवडणूक ड्युटीवर असलेले निवडणूक आयोगाचे एफएसटी कृष्ण मोहन यांनी काल ही तक्रार दाखल केली आहे. सोमवारी लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा पार पडत आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात तेलंगणातील मतदारसंघांचाही समावेश आहे. या पृष्ठभूमीवर नवनीत राणा सध्या तेलंगणा दौऱ्यावर होत्या. भाजपाच्या उमेदवार माधवीलता यांच्या प्रचारादरम्यान त्यांनी ओवैसींना खुलेआम ठणकावले की, तुम्ही 15 सेकंद पोलीस हटवा, तुम्ही कोठे होता, कुठे गायब झाले तुम्हाला कळणार नाही. तसेच काँग्रेसला व एमआयएमला मत देणे म्हणजे पाकिस्तानला मत दिल्यासारखे आहे, असे म्हटले आहे. हैदराबादला पाकिस्तान बनण्यापासून रोखण्यासाठी आपल्याला मतदान करावे लागेल. नवनीत राणा यांच्या या टिप्पणीवर तक्रार केल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.